आपण प्रत्येकजण ब्युटी प्रॉडक्ट्स बरेचसे वापरत असतो. उन्हाळ्यात आपल्या त्वचेची विशेष काळजी घेण्यासाठी घरगुती उपायही करत असतो. पण खरंच याचा परिणाम चांगला होतो का, ह्याचा विचार तुम्ही कधी केलाय का? त्याचंच उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आता बघा, बऱ्याचदा असं होतं की आपण घरगुती उपाय करतो पण त्यामध्ये बाहेरून आलेलं किंवा आणलेलं गुलाब पाणी आपण मिक्स करून वापरत असतो. पण जर तुम्हाला जर चांगला इम्पॅक्ट स्वतःच्या चेहऱ्यावर जाणून घ्यायचा असेल किंवा बघायचं असेल की, की कशा पद्धतीने तुमचा चेहरा ग्लो करतोय आणि डाग विरहित होतोय, तर मग नक्कीच तुम्ही घरच्या घरी गुलाब पाणी बनवून घेऊ शकता. येस, तुम्हाला घरच्या घरी गुलाब पाणी बनवण्यासाठी दोन सोप्या स्टेप्स करायच्या आहेत आणि मिनिटात गुलाब पाणी तयार होऊ शकतंय. आता बऱ्याचदा काय होतं ना, उन्हाळ्यात आपल्या त्वचेवरती रॅशेस येतात. गुलाब पाणी वापरल्यामुळे ते रॅशेस दूर होतात. याचसोबत चेहऱ्यावर येणारं जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते कमी करण्याचं काम सुद्धा गुलाब पाणी करतं. आता फक्त एक विचार करा, जेव्हा तुम्ही उन्हातून घरी येता तेव्हा तर ऑफकोर्स घरी गेल्या गेल्या लगेच पाणी प्यायचं नसतं आणि त्याचसोबत जाऊन फ्रेश म्हणजे चेहऱ्यावरती सुद्धा पाणी लगेचच लावून घ्यायचं नसतं. तुम्हाला जरा शांत बॉडी टेम्परेचर तुमचा नॉर्मल होईपर्यंत निदान पाच ते दहा मिनिटं घरी बसावं लागतं आणि मग जाऊन तुम्ही पाणी प्यायला हवंय आणि मग जाऊन चेहरा फ्रेश म्हणजे चेहऱ्याला पाणी लावून फेस वॉश लावून तुम्ही फ्रेश होणं अपेक्षित असतं. पण तुम्ही विचार करा की घरी आल्यानंतर जेव्हा तुम्ही फ्रेश व्हायला जाता, फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला पाणी प्यायल्यानंतर तर तुम्हाला लगेचच तुमची तहान भागून जाते. तुम्ही जर माठातलं पाणी पित असाल तर लगेच थंड वाटू शकतं. पण मग चेहऱ्याला बाहेरून तुम्ही थंडावा कसा देणार, तर गुलाब पाण्याचा वापर करून नक्की देऊ शकता. तुम्हाला काय करायचंय तर हा गुलाब पाणी तुम्ही घरी आल्यानंतर फ्रेश झालात की फक्त स्प्रे करा चेहऱ्यावर आणि तसंच सोडून द्या. तुम्हाला लगेचच जाणवेल की ते कूलिंग इफेक्ट देतंय तुम्हाला आणि तेही एवढ्या भर उन्हातून बाहेरून घरी आल्यावरती तुम्हाला असं सुंदर इफेक्ट गुलाब पाण्यामुळे मिळू शकतोय. आता येऊयात मुद्द्यावर, गुलाब पाणी घरच्या घरी बनवायचं कसं. गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही घ्या. देशी गुलाब असेल तर उत्तमच आहेत, कारण की त्याचा सुगंधही खूप छान येतो आणि त्याचा इफेक्टही खूप चांगला असतो. नॉर्मल गुलाब असतील तरीही चालेल, काही त्यामध्ये हरकत नाहीये. आता तुम्हाला काय करायचंय तर एक पातेलं घ्या, त्यामध्ये गुलाबच्या ज्या पाकळ्या आहेत, गुलाबाच्या पाकळ्या, ते सगळे तुम्ही व्यवस्थित क्लीन करून घ्या आणि म्हणजे साध्या पाण्याने धुवून मग ते त्या पातेल्यामध्ये तुम्ही ॲड करायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही ॲड करू शकता, जेणेकरून ते सगळे जे गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना ते भिजणं अपेक्षित आहे, म्हणजे ते पाण्यात भिजणं खूप अपेक्षित आहे. त्यामुळे कोरडं एकही पान राहणार नाही किंवा गुलाबाची पाकळी राहणार नाही ह्याची काळजी घ्या आणि मग तितकं पाणी तुम्ही तुमच्या अंदाजे ॲड करा. आता हे पाणी तुम्ही निदान पंधरा मिनिटांसाठी व्यवस्थित उकळून घ्या. जेव्हा तुम्ही पाणी उकळवता ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्याचा रंग सुटत जातो आणि लाल रंगाचा गुलाब असेल ना, म्हणजे लाल रंगाच्या गुलाबाच्या पाकळ्या असतील तर तो तुम्हाला थोडा पर्ल किंवा तर मोती रंगाचं झालेलं दिसून येईल.
याशिवाय गुलाबी असेल किंवा तर पांढरं असेल तरी ते अगदी फिकट रंगाचं झालेलं तुम्हाला दिसेल, म्हणजेच त्याचं जे काही रंग आहे, अर्क आहे, ते त्या पाण्यात उतरलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. आता तुम्ही काय करायचं, ते तुम्ही व्यवस्थित उकळून घ्या, चमच्याने तुम्ही हलवत राहा आणि मग उकळून झाल्यानंतर ते थोडं थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर एक वेगळं पातेलं घेऊन त्यामध्ये सगळं पाणी व्यवस्थित गाळून घ्या आणि गाळलेलं पाणी हे तुम्ही एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. निदान पंधरा दिवसांसाठी तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता, हे लक्षात असू द्या. महिन्यानुमहिने तुम्ही सेव्ह नाही करायचंय, पाणी चेंज करत राहिलात तर उत्तमच परिणाम मिळणार आहे. जास्त काळ हा असं पाणी तुम्ही ठेवू नका. हा हे जे पाणी आहे, गुलाब पाणी जे तुम्ही बनवणार ना, हे पाणी तुम्हाला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायचं नाहीये. हे तुम्ही बाहेर ठेवलं तरीही चालेल. त्याचं फक्त एक थंड ठिकाणी ठेवा जिथे डायरेक्ट सूर्य सूर्याची किरणं त्याच्यावर पडणार नाहीत, याची काळजी घ्या. आता जेव्हा तुम्ही बाहेर सुद्धा आहात आणि उन्हात फिरताय आणि उन्हात फिरताना पण तुम्हाला चेहऱ्याला पाणी लावल्यानंतर सुद्धा बरं नाही वाटत आहे, त्यावेळेला सुद्धा तुम्ही बाहेरच्या बाहेर फिरत असताना पण इझिली ती स्प्रे बॉटल बॅगेतनं काढून चेहऱ्यावरती अप्लाय करा, म्हणजे चेहऱ्यावरती तुम्ही फिरवा आणि मग तुम्हाला लगेचच मिनिटात थंडावा जाणवू शकतो. सो उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जर गुलाब पाण्यामुळे फायदे जर मिळवायचे असतील तर मग नक्कीच अशा पद्धतीने घरच्या घरी गुलाब पाणी तयार केलं तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळू शकतोय. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. सोबतच तुम्ही घरच्या घरी गुलाब पाणी कधी तयार केलंय का आणि तयार केलं असेल तर ते कशा पद्धतीने तयार केलं, त्याची जी प्रोसेस आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून प्रेक्षक व्हिडिओ पाहतील आणि मग कमेंट बॉक्ससुद्धा चेक करतील आणि नक्कीच त्यांना काहीतरी नवीन त्यातनं शिकायला मिळेल. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.